उंटाबद्दल वेगवेगळी व आश्चर्यकारक माहिती वेळोवेळी कळत असते. अरब देशामध्ये उंटाला जिवंत साप खाऊ घालतात ही त्यापैकीच एक बाब. असं का केलं जातं? खरं तर उंट शाकाहारी आहे आणि वाळवंटात अनेक दिवस पाणी न पिता फिरू शकतो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मात्र उंटाला किंग कोब्रा जिवंत का खाऊ घालतात यामागे खास कारण आहे. उंटाला एक जीवघेणा आजार होतो, त्यापासून त्याला वाचण्यासाठी हे केलं जातं. या आजाराला हयाम असं म्हणतात. हा आजार झाल्यास उंटांना आपला जीव गमवावा लागू शकतो. या आजाराचे उपचारही विशेष पद्धतीने केले जातात. एखाद्या उंटाला हा आजार झाला तर त्याचं तोंड उघडलं जातं आणि त्याच्या तोंडात जिवंत कोब्रा साप सोडला जातो. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. उंटाला हयाम नावाचा आजार झाल्यावर तो खाणंपिणं बंद करतो, त्याचं शरीरही आखडू लागतं. याशिवाय सुस्ती, सूज, ताप, अशक्तपणा अशी अनेक प्रकारची लक्षणं दिसतात. अरब देशामध्ये किंवा मिडल ईस्टमध्ये असं म्हणतात की उंटाला असं काही होत असेल तर त्याला विषारी साप खायला घालावा. या आजारावर हा एकमेव इलाज आहे. उंटाचं तोंड उघडून जिवंत साप आत सोडला जातो. यानंतर पाणी ओतलं की तो साप पोटात जातो. त्यामुळे उंटाच्या अंगात सापाचं विष पसरतं. काही दिवसात उंट पूर्णपणे बरा होतो. यामागे कोणतेही शास्त्रीय पुरावे नाहीत, कारण त्यांना या रहस्यमय आजाराबाबत फारशी माहिती गोळा करता आलेली नाही. पशुवैद्यकांच्या मते ज्या आजारावर अशा प्रकारे उपचार केले जातात ते कीटक चावल्यामुळे होतात. मादी उंट गरोदर असल्यास त्या आजारामुळे तिचा गर्भपात होऊन मृत्यू होऊ शकतो. उपचार न केल्यास उंटाच्या जीवाला धोका असतो. उंटाला सापाला खायला दिल्यानं तो बरा होतो या गोष्टीला पशुवैद्य फक्त एक परंपरा मानतात, त्याहून जास्त काही नाही. उंटाच्या आहारात प्रामुख्याने झाड, पानं, फळं, फुलं यांचा समावेश असतो. त्याच्या शरीराचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे त्याचं कुबड असतं. उंट या कुबडात चरबी साठवतात. कडक उन्हात अन्न पाणी मिळण्याची शक्यता नसताना ते या चरबीवर जगतात. या गुणामुळेच त्याला वाळवंटातलं जहाज असं म्हटलं जातं. तो अनेक दिवस पाणी न पिता राहू शकतो. जेव्हा तो पाणी पितो तेव्हा तो एका वेळी 100 ते 150 लिटर पितो. उंटाची उंची साधारणपणे 7 फुटापर्यंत असते.